Hello everyone, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज आहे संडे आणि आज मी आणि प्रीतम बाहेर निघालो आहे. निघालो आहे म्हणजे आता रेडी वगैरे आम्ही झालो आहे. माझी थोडी तयारी व्हायची होती. आपण अवयू रेडी झाल्यावर त्याला थांबायचंच नसते. तो इतका जिद्द करत होता की त्याला दाराच्या बाहेर जायचं आहे आणि खाली खेळायचं आहे किंवा बाहेर घराच्या बाहेर न्यायचं त्याला, असं म्हणजे त्याचं चाललं होतं की मला कंटिन्यू बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे. भरपूर रडारडी करत होता, म्हणून त्याचे बाबा त्याला बाहेर घेऊन गेले. मग त्यानंतर जेव्हा मी खाली आली तेव्हा प्रीतमला काहीतरी आठवलं की तो काहीतरी विसरला आहे आणि तो बोलला की ती वस्तू घेऊन येते मी आणि त्याचबरोबर मग मी कार पण घेऊन येते. तेव्हापर्यंत मी अवयूला गार्डनमध्ये घेऊन गेली, कारण तिथे लहान मुलं असतात तर तो खूप आनंदी होतो त्यांना बघून. तो एकाही राईडवर बसत नाही, म्हणजे एकाही पाळण्यावर बसत नाही, तिथे फक्त तो खाली वॉक करतो आणि तेवढंच त्याला खूप चांगलं वाटतं. म्हणून मग मी तेवढ्या वेळात त्याला तिथे घेऊन गेली. त्यानंतर तिथे आम्ही सगळ्यांना बाय केला आणि मग त्यानंतर आम्ही बाहेर निघालो. तर बाहेर निघाल्यावर अवयूचं असं होतं की मला खाली उतरायचं आहे, म्हणजे मला चालायचं आहे पायाने, आणि ही सवय मला त्याची खूप आवडते. तो असं पकडायसाठी असं अजिबात त्रास देत नाही. त्याचं असते की मी खालीच पायी चालणार म्हणून. आणि आज मी त्याला माझ्या मम्मीने घेतलेला ड्रेस घातला आहे, जो की मला खूप आवडला. म्हणजे आज मी फर्स्ट टाईमच घातला त्याला, त्याच्यावर खूप छान पण दिसत होता, म्हणजे सेट होता तो कॉटनचा पण छान होता. प्रीतमला नॉर्मली शर्ट वगैरे आवडत नाही त्याच्यावर, पण मी म्हटलं आता त्यांनी एवढ्या प्रेमाने आपल्याला घेतलं आहे तर एखाद वेळा तरी घातलं पाहिजे. त्यानंतर प्रीतम गाडी घेऊन आला आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशनकडे पुढे निघालो. पण त्यापूर्वी आम्हाला पेट्रोल वगैरे भरून घ्यायचं होतं, म्हणून आधी प्रीतम बोलला की आधी आपण पेट्रोलच भरून घेऊ, येताना होऊ शकते आपल्याला ट्रॅफिक वगैरे लागेल, म्हणून आधी आपण पेट्रोल भरून घेऊ. आणि वातावरण इतकं छान होतं, इतकं छान होतं, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, भयंकर छान वातावरण होतं. आणि खरंच म्हणजे आज मला वाटत होतं वर्थ it होतं घराच्या बाहेर पडणं. नॉर्मली असं असतं, ॲक्च्युली झालं असं होतं, बाहेर निघायचं वगैरे काही प्लॅन नव्हता आमचा सकाळीपर्यंत, पण माझे ना 2.5 महिन्यानंतर पिरियड्स आले आणि त्यानंतर मला भयंकर त्रास होत होता. पण ना जसं मी आराम करते, नॉर्मली पिरियड्स वगैरे आलं तर मला त्रास वगैरे काही होत नाही, पण यावेळेस भरपूर डिले झाले माझे पिरियड्स, त्यामुळे मला त्रास होत होता. आणि त्यातल्या त्यात जर मी झोपते आहे किंवा मी काही काम करते तर मला जास्ती त्रास होत होता की मला झोपायचं नाही आहे, पण मला माझं मन कुठेतरी डायव्हर्ट करायचं आहे. म्हणून प्रीतम बोलला की थोडीशी रेडी हो, तुला बरं वाटेल आणि कुठेतरी आपण बाहेर जाऊया. बाहेर म्हणण्यापेक्षा असं कुठेतरी जाऊ जिथे असं येऊ ना तुझं मन डायव्हर्ट होईल. तर आता जर कुठे बाहेर फिरायला जायचं म्हटलं तर वेदर असा होता की पाऊस कधीही पडेल ही भीती होती मनात. म्हणून मग आम्ही डिसाईड केलं की आपण मॉल जाऊया, मॉलमध्ये 1-2 तास टाईम स्पेंड करूया. मला तसंही ट्रेंड्समधनं कुर्तीज वगैरेंचं नवीन सेट आला आहे, मला मेसेज नोटिफिकेशन येत असतं, तर म्हटलं तेही मी बघून घेईल. आणि तसंही मला तिथनं एक जीन्स पण घ्यायचा होता, तर मी म्हटलं चला तिकडेच जाऊया. आणि तिथेच आम्हाला अव्यूसाठी पण शूज बघायचे होते. मला फर्स्ट क्रायमधनं मी सगळ्यात स्टार्टिंगला शूज घेतले होते, ते त्याला खूप मस्त कम्फर्टेबल झाले होते, पण आता त्याचा साईज फार छोटा होतो, म्हणून म्हटलं की आपण एक नुसतं नवीन पण घ्यायचं बघूया तिकडे. म्हणून मग आम्ही मॉलसाठी निघालो घरातून.
वेदर तर होतंच मस्त. आमच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. थोडासा मध्ये ट्रॅफिक लागला होता, पण ठीक आहे, आता सॅटर्डे संडेच्या हिशोबाने कुठेतरी थोडाफार ट्रॅफिक तर लागणारच होता. त्यानंतर आम्ही गप्पा गोष्टी करत करत मस्त आमच्या डेस्टिनेशनला पोहोचलो आणि आम्ही आज गेलो होतो फिनिक्स मॉलला. नॉर्मली आम्ही फिनिक्स मॉलच जातो, म्हणजे आमच्या घरापासनं जे मॉल जवळ पडतं तो म्हणजे फिनिक्स मॉलच आहे. आणि मला खूप जास्त इच्छा आहे सय्यारा मूवी बघायची. म्हणजे I love love stories. Me proper love स्टोरीवाली मुलगी आहे. म्हणजे तिला लव्ह स्टोरीजची मूवीज, घरगुती पिक्चर, घरगुती सिरियल्स अशाच गोष्टी मला जास्ती आवडते. आणि प्रीतमचं अख्खं अपोजिट आहे. त्याला action movies, thriller movies, horror movies तर त्याला भयंकर आवडतात. आणि म्हणूनच आम्ही सोबत बसून खूपच कमी वेळा मूवी बघतो. हॉरर बघायचं म्हटलं की मला भयंकर भीती वाटते आणि लव्ह स्टोरी म्हटलं की त्याला अजिबात इंटरेस्ट येत नाही. या गोष्टीमध्ये आमचं मत कधीच जुळत नाही. अजून 3 वर्ष झाले, पण असा एकही वेळ नव्हता जेव्हा तो हॅपी होता कोणता मूवी बघून किंवा मी होती. म्हणजे दोघांपैकी कोणाचं तरी एकाचंच मनासारखं होतं. तर पण प्रीतम बोलला की, स्ट्रिक्ट बोलला तो मला की मला काही सय्यारा वगैरे बघायची नाही, तुला यायचं असेल तर तू कोणत्या तरी मैत्रिणीला घेऊन ये. पण मला कोणी काही सपोर्टला भेटलं नाही. आणि त्याचबरोबर अवयूला सोडून 2 ते 3 तास जाणं मला म्हणजे जमत नाही सध्या तरी. पण ठीक आहे, असो, ती मूवी जर OTTला किंवा आपल्या नॉर्मल चॅनल्सवर आले तर मी नक्कीच बघेल, कारण I love love stories, that's why. चला तर बोलता बोलताच बघा आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचलो आहे, म्हणजे फिनिक्स मॉलला. भयंकर अशी गर्दी अजिबात नव्हती, एकदम नॉर्मल गर्दी होती. आणि मॉलवर आलं ना तर तुमचं मन भयंकर डायव्हर्ट होतं. म्हणजे प्रत्येक शॉपकडे, प्रत्येक माणसाकडे, प्रत्येक खाण्याच्या गोष्टीकडे आपलं लक्ष जात असतं. आणि अवयूचा पहिला एक्सपिरियन्स होता मॉलमध्ये. आम्ही तो जन्मल्यापासनं, म्हणजे जेव्हा तो 2 महिन्याचा होता आणि आमची ॲनिव्हर्सरी होती, वेडिंग ॲनिव्हर्सरी प्रीतम आणि माझी दुसरी, तेव्हा आम्ही मॉलमध्ये गेलो होतो. पण तो VR mall होता जो की नागपूरला मेडिकल स्क्वेअरला होता. तेव्हा आम्ही नागपूरला होतो. त्यानंतर इथे म्हणजे त्याला थोडी समज आली आहे आता. तो 2.5 वर्षाचा, सॉरी, 1.5 वर्षाचा पूर्ण झाला आहे. त्याला थोडी समज आली आहे आणि त्याच्यानंतर त्याला समज आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही मॉलमध्ये आलो आहे. आणि त्याचा एक्सपिरियन्स मस्त होता. तो खूप छान चालत होता, मस्त फिरत होता. त्याला खूप नवीन नवीन गोष्टी वाटत होत्या. कंटिन्यू इकडे तिकडे इकडे तिकडे बघत होता. त्याची नजर एकाकडे थांबतच नव्हती. तो डावीकडे उजवीकडे कोण जात आहे, कोण येत आहे. आणि सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे जेव्हा ते पायऱ्या असं स्क्रॉल होतात ना, मला त्याचं एक्झॅक्ट नाव नाही माहिती, तिथे तो आम्ही जसं खाली उतरलो किंवा वर चढलो तर तो एका साईडला थांबून ना ते कंटिन्यू बघत होता. त्याला ते फार आवडत होतं की काय माहिती नाही. पण त्या जसं आता बघा आम्ही इथनं मी इथनं त्याला वर घेऊन आले, तो कंटिन्यू बघतोय. त्यानंतर आम्ही बाहेर थांबलो ना आणि त्याला मी खाली उतरवलो ना, तो परत थांबायचा आणि परत परत ते बघायचं. त्याला ते म्हणजे खूपच छान वाटलं असेल की काहीतरी असं मोशन होतं आहे वगैरे, असं त्याला आवडलं असेल. त्यानंतर इथे माझी नजर थांबली <laughs> ते म्हणजे PVR. I think हा PVRच होता.
कारण खूप मन आहे मूवी बघायचं आणि नाही पॉसिबल बघायचं, त्यामुळे थोडंसं नजर गेली तिकडे. अवयू व्हायच्या पूर्वी आणि मी आणि प्रीतम जेव्हा आम्ही पुण्यात होतो लग्नानंतर, त्यानंतर आम्ही काही मूवीज वगैरे बघायला जायचो. कधी प्रीतमच्या आवडीचं तर कधी माझ्या आवडीचं असं जात होतो. पण अवयू झाल्यापासून कधीच नाही गेली. इच्छा आहे पण आता बघूया कधी जाता येईल तर. त्यानंतर मी अवयूला घेऊन भरपूर फिरली मॉलमध्ये. थोड्या वेळ मी पकडलं, थोड्या वेळ प्रीतमनी पकडलं, कारण तो जेव्हा चालत होता ना तो 2-3दा तो स्लिप पण झाला. ते एक भीती होती की त्याला लागायला वगैरे नको, कारण जे टाईल्स वगैरे असतात ते भरपूर असे सॉफ्ट असतात आणि तो घसरला की त्याच्या डोक्याला वगैरे लागू शकतं म्हणून. त्यानंतर आम्ही टाईम झोनला गेलो, पण अवयूचं आम्हाला माहिती आहे नेचर की तो कोणत्या पाळण्यात किंवा कोणत्या अशा टॉईजमध्ये खेळण्यात इंटरेस्टेड अजून तरी नाही आहे. आणि त्याच्या एजच्या हिशोबाने तिथे गेम्स पण नव्हते, फक्त नॉर्मल बॉल वगैरे खेळायचं होतं. त्यामुळे आम्ही तिथनं काही कार्ड वगैरे काढलं नाही, फक्त असंच थोडंफार फिरलो. पण त्याला बघून असं वाटलं नाही की त्याला काही इंटरेस्ट येतो आहे, कारण मुलांना इंटरेस्ट आला तर थोडेसे एक्साईट होतात आणि असं हात वगैरे लावायचा प्रयत्न करतात. पण त्यांनी असं काहीच नाही केलं, तो फक्त बघितलं. आम्ही थोडा तिथे 10 मिनटं स्पेंड केले. त्यानंतर आम्ही आलो 99 मार्केटला, जिथनं मला थोडेफार शॉपिंग करायची होती. ज्यातनं हा जार मला खूप आवडला. मी म्हटलं दिवाळीसाठी असे 2 तरी जार्स घ्यायचे, पण आता मी ते काही घेतलं नाही, कारण आता लवकरच मी I think 2 ते 3 दिवसांनीच आमचा प्लॅन आहे नागपूर वगैरे जायचं, तर बघूया. इतवारी एक एरिया आहे जिथे भरपूर सारे डेकोरेटिव्ह गोष्टीज मिळतात, तिथे बघू. इथे थोडं महाग पण होतं, पण क्वालिटी चांगली होती आणि खूप सारे व्हरायटीज होते महत्त्वाचं म्हणजे. आणि व्हरायटीज असलं ना तर मनासारख्या गोष्टी इझिली मिळतात, म्हणून इच्छा होती 99 मार्केटला यायची, तर मी आली इथे. त्यानंतर इथे भरपूर सारे क्रॉकरीज होते, ज्यातनं मला खरंच ही जी छोटीशी कढई आहे ना, ही I think ceramic मातीची होती, इतकी क्यूट होती. म्हणजे मला असं होतं की जेव्हा मी माझं घर घेईन ना तर डेकोरेटिव्ह पीस म्हणून मी नक्कीच ही कढई विकत घेईल. आणि त्याचबरोबर ना इथे भरपूर सारी क्लिप्स, बोज होते, भरपूर सारे किचनच्या पण गोष्टी होत्या जे की मला खूप आवडल्या, पण गरज सध्या मला होती नाही. आवड असं नसतं की ज्या गोष्टी तुम्हाला आवडल्या त्या घेतल्याच पाहिजे, म्हणून मी ते नाही घेतलं. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ही जी बॉटल होती ती काचेची बॉटल मला खूपच आवडली. माझी खूप दिवसाची इच्छा आहे की एकतर मला 2 लिटर्सची बॉटल घ्यायची आहे किंवा मला अशी एक काचेची बॉटल हवी आहे. पण अवयू आमच्याकडे झाल्यापासून ना आम्ही ऑलमोस्ट काचेच्या वस्तू घेणं बंदच केलं आहे, कारण मला काचेच्या वस्तू हाताळायला खूप भीती वाटते आणि आजकाल अवयूचा प्रत्येक ठिकाणी हात पुरायला लागला आहे, त्यामुळे आम्हाला खूप भीती वाटतं कोणतीही काचेची वस्तू घ्यायची. तर सध्या जेव्हापर्यंत त्याला व्यवस्थित समज येत नाही तेव्हापर्यंत आम्ही काचेच्या गोष्टी घ्यायचा अवॉइडच करतो आहे. त्यानंतर आम्ही आलो इथे थोडंफार अवयूसाठी टॉईज बघायला, जिथे की खरंच खूप छान छान टॉईज होते, पण खूप छोटे छोटे होते. आम्हाला ना नेहमी थोडं मोठं टॉय हवं असतं अवयूसाठी, की त्याच्या तोंडात नको जायला अजिबात छोटे टॉईज, म्हणून आम्ही थोडं मोठं टॉय घेत असतो. त्यानंतर इथे खूप साऱ्या व्हेरायटीज ऑफ डबे होते, जे की मला आवडले पण आता मी विचार केला आहे की जर डबे घ्यायचं तर एक तर स्टीलचं घ्यायचं किंवा काचेचे घ्यायचे, कारण प्लास्टिकचे डबे वगैरे एवढे आपल्यासाठी हेल्दी नाही आहे. म्हणजे प्लास्टिकच्या वस्तूंमध्ये डब्यामध्ये काही वस्तू ठेवणं, पण सध्या चालतं आहे म्हणून माझ्याकडे आहेत आणि तसंही मला ते रिप्लेस करायचीच आहे, लवकरच करेल, तुमच्याशी पण शेअर करेल. आता एवढं सगळं फिरल्यानंतर नक्कीच भूक लागणार मला किंवा तुम्हाला, म्हणून आम्ही आलो इथे खाण्यापिण्याच्या गोष्टी घ्यायला. तर त्यात आम्ही एकदम सिम्पल थाळीच ऑर्डर केली होती, मिनी थाळी. आणि सकाळी थोडा नाश्ता खूप थोडा नाही भरपूर हेवी झाला होता. म्हणजे सकाळी आज आम्ही नूडल्स पण खाल्ले, डोसा पण खाल्ला होता. त्यामुळे प्रीतम बोलला की मी फक्त नॉर्मल कोल्ड्रिंक किंवा निंबू सरबतच घेईल, माझं पोट भरपूर असं भरलं आहे. आणि अव्यूला भूक लागली होती, त्यामुळे मला दाल चावल तर पाहिजेच होतं. तर मी म्हटलं त्याला एक मिनी थाळी घे ज्यात माझं आणि अव्यूचं जेवण होऊन जाईल, म्हणून आम्ही मिनी थाळी घेतली ज्यातनं थोडासाच राईस प्रीतमने खाल्ला, तर राईस की चपातीच थोडी खाल्ली, त्यानंतर बाकी सगळं मीच खाल्लं. अव्यूला काहीच खायची इच्छा नव्हती, म्हणजे तो वरण भात खातच नव्हता, तोंडातनंच बाहेर काढत होता. म्हणून आता ऑप्शन नाही म्हणून त्याला आम्ही गुलाबजाम चारलं, जे की गोड होतं. I understand की नको एवढं गोड द्यायला, पण त्या दिवशी ऑप्शन नव्हतं, त्यामुळे त्याला 1 ते 1.5 गुलाबजाम मी चारला. आणि त्याचबरोबर मी मुरमुरे घरून घेऊन आली होती. म्हणजे मी कधीही अव्यूला घेऊन कुठे जाते ना तर नेहमीच मी त्याच्यासाठी बॅकअप म्हणून मुरमुरे, मखाने किंवा त्याचे हेल्दी शेव जे असतात रागीचे ते वगैरे मी जवळ ठेवतच असते. तर ते घेऊन आली होती. स्टार्टिंगला मी त्याला थोडं ते भरवलं, त्यानंतर थोडं वरण भात आणि म्हणजे दाल मखनी आणि राईस होता आज मेन्यूमध्ये त्यांच्या, ते भरवायचा खूप प्रयत्न केला पण त्याने एकही घास खाण्यात काही इंटरेस्ट नाही दाखवला आणि म्हणून मग मी त्याला गुलाबजाम आणि थोडेसे मुरमुरे भरवले. असं झालं आमचं छानसं जेवण तिथे. त्यानंतर मी घरी आली, थोडा आराम, सगळ्यांनी आराम केला, मी पण थोडं आवरून घेतलं. पण प्रीतमला कळत होतं की मला खूप त्रास होतो आहे, म्हणून त्याने मला म्हटलं की तू असू दे, काहीच करू नकोस. आणि म्हणून भांडे घासायची रिस्पॉन्सिबिलिटी आज प्रीतमने घेतली. त्याचबरोबर मी घरी आल्या आल्या सर्वात आधी वरणभात बनवून घेतलं, कारण अव्यूला वरणभात मला भरवायचं होतं. आज दुपारी त्याने काही वरणभात पोळी वगैरे खाल्ली नव्हती. आणि त्याचबरोबर because of दुपारी मी काही एवढं म्हणजे व्यवस्थित जेवण नव्हतं झालं माझं, म्हणून मला भाजी पोळी पण हवी होती, पण मला त्रास भरपूर होता घरी आल्यावर. त्यामुळे मग प्रीतमनी भाजी आणि चपाती बाहेरूनच ऑर्डर केली आणि वरणभात घरी मी बनवलं. पण आज खूप वर्स्ट एक्सपिरियन्स आला भाजीचा स्पेशली. ते काय एक्सपिरियन्स आला ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेल. आणि त्यानंतर आम्ही मस्त दोघांनी जेवण करून घेतलं. अवयू झोपला होता, पण लगेच तो 2 ते 3 मिनिटानंतर आमचं जेवण सुरूच होतं, तेवढ्यातच तो उठला. आणि प्रीतम बाहेर गेला होता, तर येताना त्यांनी पेस्ट्रीज वगैरे आणले होतं, ते सगळं आम्ही खाल्लं आणि आजचा दिवस आमचा असा मस्त गेला. चला गाईज, भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत आमचे व्लॉग्स असेच बघत राहा. चला तर आवडला असेल आमचा व्लॉग तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय गाईज, भेटू.